मासा काढलेलं शूटिंग दाखवा आता का पडदिशी.
माहिती सांगायची या छंद म्हणून आम्ही ही खाली घ्या. हा, बरं बरं, ठीक आहे, असं लावून बोल.
आता हे शूटिंग करा, मासा आला नाही नाही आला.
कमीत कमी चाळीस किलो उतर मासा आहे. मी सतरा किलो उतर मासा मारलेला आहे इथं रव जातीचा घाटावर.
आता सकाळपासून कोणकोणते सापडले मासे?
आम्हासनी आत्ता उतर किलापच जास्त करून लागत आहेत आणि किलाप ह्या माशामुळं बाकीची माशाची पैदावार जरा थोडी कमी व्हायला लागलेली आहे. म्हणजे आपल्या रेग्युलर जो मासा लागत होता खवलीचा, रव, निरगिल, किंवा माशीळ, खडीस, हे जा कटला, डबुरका हे जाती जरा थोडी कमी झालेली आहेत आणि खिलाफमुळं बरेच मासे ही जात मोठी व्हायला देत नाही.
कटला डबुरका. मोठ. मी सुरेश शिंदे, पन्नास वर्षापासून मासं पकडतो, लहानपणापासून. मला मासं पकडण्याचा छंद आहे आणि शौक म्हणून मासं पकडतो. मी आत्तापर्यंत बरेच मोठे मोठे मासे, रव, कटला, मिरगील, कानस, डबुरका या जातीचे मासे पकडले आणि सगळ्यात मोठा म्हणजे सतरा किलोचा मसळी म्हणून मासा खोबऱ्यावर मारलेला आहे टेंभू साईडला. आणि त्या संगमावर आजूबाजूला लांब गावी असं पेरले, काढणे, परत अमनापूर, इचलकरंजी, कोल्हापूर या साईडला मासे पकडतो. फक्त शौक म्हणून, एक मस्त आनंद एन्जॉय म्हणून मी मासे पकडतो, बाकी काही सुद्धा नाही.
हा, वर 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 पकडा, इकडे इकडे इकडे.
घाटावर आहे. कराडमधील प्रीती संघावरती अं, बसणाऱ्या माणसांनी खिलाफ तर अं, माश्याच्या
एक मिनिट, मला पण एक फोटो घेऊ दे.
नरड्यातून काढलाय मा गो. कसला मासा आहे! ताजा मासा नदीचा खायला मज्जाच येणार आहे आज. खिलाबाई, खिलाबाई का कुठला आहे? तुळशी.